नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेळीपालनाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेळ्या ह्या डोंगर माथ्यावर खूप छान प्रकारे चरतात. त्यांना इतर जनावरांच्या तुलनेत कमी खाद्य लागते, त्या सहज आपली उदरनिर्वाह करू शकतात. शेतकरी मित्रांनो, शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही शेळीपालन हा पर्याय ठरू शकतात. शेळीपालन करण्यासाठी कमी भांडवल आणि कमी जागा लागते. शेळ्यांपासून मांस आणि दूध असे दुहेरी उत्पन्न मिळते. एका गाईला लागणाऱ्या खाद्यात दहा शेळ्या जगू शकतात. शेतीला पूरक व्यवसाय असल्यामुळे शेळ्यांचे मांस, दूध आणि खत यांना बाजारात खूप मागणी असल्यामुळे हा व्यवसाय शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतो. शेतकरी मित्रांनो, शेळीपालन करायचे म्हटल्यास चांगल्या जातीची निवड करणे खूप गरजेचे असते. जसे की मांस उत्पादनासाठी बोर आणि सिरोही जाती, तर दुधासाठी सॅनेन आणि अल्पाईन या जाती चांगल्या आहेत. तुम्ही तुमच्या पसंतीनुसार म्हणजे तुम्हाला मांस म्हणून निवड करायची की दुधासाठी निवड करायची. मित्रांनो, शेळीपालन हा एक फायदेशीर शेतीपूरक व्यवसाय आहे. त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी अनुदान मिळते. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.